मी शहादा तळोदा मतदारसंघातील जनतेच्या चरणी नतमस्तक होऊन या यशाचे श्रेय त्यांना प्रदान करतो, असे भावूक उद्गार शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांनी काढले आहेत. आमदार राजेश पाडवी हे शहादा तळोदा मतदारसंघात दुसऱ्यांदा रेकॉर्ड ब्रेक मतांनी विजयी झाल्यामुळे बोरद येथे त्यांच्या कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. बोरद परिसरात असलेल्या सर्व गावातील त्यांचे कार्यकर्ते बोरद येथे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी एकत्र जमले होते. या ठिकाणी कार्यकर्त्यांकडून मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी व फटाक्यांची आतषबाजी करत विजयाचा जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी या कार्यकर्त्यांना शहादा येथे जात असताना आमदार राजेश पाडवी यांनी भेट दिली. त्यावेळी त्यांनी या यशाचे सर्व श्रेय शहादा तळोदा मतदारसंघातील जनतेला दिले आहे. विधानसभा निवडणूक 2024चे निकाल दिनांक 23 रोजी लागले आहेत. यात आमदार राजेश पाडवी यांनी प्रतिस्पर्धी उमेदवार राजेंद्र गावित यांचा 53,204 मतांनी पराभव केला आहे. तर आमदार राजेश पाडवी यांना 1,46,339 मते मिळाले आहेत. तर प्रतिस्पर्धी उमेदवार राजेंद्र गावित यांना 93,635 मते मिळाले आहेत. तर अपक्ष उमेदवार गोपाल भंडारी यांना 2396 मते मिळाली आहेत. शहादा तळोदा मतदारसंघातून रेकॉर्ड ब्रेक दुसऱ्यांदा विजय प्राप्त केलेला आहे. याबद्दल हे श्रेय आपण कोणाला देऊ इच्छिता?
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण 46 हजारांनी मागे होतो. या निवडणुकीमध्ये माझ्या जनतेने हे 46,000 क्रॉस करून 52,700 मतांनी निवडून दिलेले. मी मनापासून या शहादा मतदार तळोदा मतदारसंघाच्या जनतेच्या नतमस्तक होतो. त्यांना खूप खूप. मध्ये माझे सर्व कार्यकर्ते, माझे मित्र परिवार आणि सर्वच लोकांनी, माता भगिनी, लाडकी बहीण असेल, लाडके भाऊ असतील, आजी आजोबा असेल, सर्वांनीच मला या ठिकाणी भरपूर मतांच्या रूपात आशीर्वाद दिले, म्हणून खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.